येवला शहरातील शनी मंदिरात गेल्या दोनशे वर्षापासून श शनी जयंती साजरी करण्याची परंपरा आज अखंडितपणे सुरू असून आज शनी जयंतीनिमित्त रुद्राभिषेकसह महाप्रसादाचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. मोठ्या संख्येने भाविकांनी शनी महाराजांची महाआरती करत दर्शन घेतले.
नमस्कार. आज वैशाख वद्य अमावस्या शनेश्वर जयंती आहे. शनेश्वर जयंती शनीश्वर महाराजांच्या इथे आमच्या पंजोबाच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. बाळकृष्ण बाबा म्हणून त्यांनी प्राणप्रतिष्ठा केलेली. त्या मंदिरात कमीत कमी दोनशे वर्षाचा इतिहास आहे. या मंदिराचा पहिल्यापासून माझी ही चौथी पिढी चालू आहे. चौथ्या पिढीपासून याची सर्व व्यवस्था हे सर्व आमच्या वंश परंपरागत चालू आहे. त्यामुळे शनेश्वर जयंतीने दरवर्षी आमच्याकडं रुद्राभिषेक आणि भोजनाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही हा ठेवलेला असतो. त्यामुळे सर्व जे आमच्या मित्रपरिवार आहे त्यांना भोजनाचा याचा स्वाद घेता येतो आणि वंश परंपरा असंच चालू राहील अशी मी परमेश्वराचा प्रार्थना करतो.
Loknayak news.